राष्ट्रीय क्रीडा सप्ताहाचे जीवनराव पारे विद्यालयात उद्घाटन संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे अंतर्गत कार्यरत जालना जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने क्रीडा सप्ताहाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन गुरुवार दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता चंदनझिरा येथील जीवनराव पारे विद्यालय मान्यवरांच्या हस्ते हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे जिल्हा क्रीडा अधिकारी संजय गाडवे व प्राध्यापक हेमंत वर्मा, क्रीडा अधिकारी आरती चिल्लारे, रेखा परदेशी इत्यादी उपस्थित होते. यावेळी क्रीडा मार्गदर्शक सिद्धार्थ कदम, आशिष जोगदंड, सुभाष पारे, माधव भद्रे आदींचा पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी क्रीडा सप्ताह साजरा करण्यामागील शासनाचा उद्देश स्पष्ट केला. विद्यार्थ्यांनी खेळाच्या प्रशिक्षणासाठी जिल्हा क्रीडा संकुलाच्या प्रशिक्षण केंद्रावर जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे. नवीन पिढीने मोबाईलच्या गेममध्ये न खेळता मैदानी खेळ खेळावेत, असा सूरही उमटला. हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या कार्यावर प्रेरणादायी व्याख्यान प्राध्यापक हेमंत वर्मा यांनी दिले. शाळेचे मुख्याध्यापक सुभाष पारे, माधव भद्रे, हरिश्चंद्र ढगे, अमरसिंह पावरा, राहुल गायके आदींनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय खांडेभराड यांनी केले. तसेच शाळेतील विद्यार्थिनींनी कोमल सोनवणे, दुर्गा धोत्रे यांनी मनोगत व्यक्त केले.
मी शपथ घेतो की आजपासून स्पोर्ट्स, फिजिकल ऍक्टिव्हिटी म्हणजे व्यायाम, इतर खेळ म्हणजे मनोरंजन, त्यासोबतच भारतीय पारंपरिक खेळ म्हणजे खो खो, कबड्डी, इतर खेळ खेळणार आणि खेळण्यासाठी माझे मित्रांना, माझे परिवारचे घरचे लोकांना सांगणार. मी माझी आईला सांगणार की आई, तू फक्त घराचे कामं करू नये, तर बाहेर फिरायला पण जा, योगा कर. आणि मी माझे घरचे सर्व आजोबा पंजोंना ह्या गोष्टी सांगणार आणि स्पोर्ट्स याला पुढे नेणार. मी शपथ घेतो. मी शपथ घेतो. मी शपथ घेतो.